नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच, निशाना तुला दिसला. आता दरवाजा तर खोलला. रूम बघा काही, तीन रूम आहे अशी लाईनीशी. आता बघा आमचा छोटा डॉन बघा. हे बघा हापूस आंबा, हापूस.
काय ते डोंगर, काय तो चैत्रांगण.
अरे काय बडवायझर. तर मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं Harish and Gayatri ब्लॉग्समध्ये. फायनली आज चालले ते फार्म हाऊसला आणि कालचा फोटोशूटचा ब्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि कालच्या ब्लॉगला रात्री अचानक टाकला भरपूर, म्हणजे ब्लॉग रेडी झाला होता तर म्हणून अपलोड रात्रीच केला. आणि आता स्टार्ट करतोय ते नव्याशी. आज संडे आहे आणि आज चाललोय फार्म हाऊसला. आपली सर्व टीम आहे, म्हणजे आपण जातो मित्रांसोबत तर कशी मस्ती करतात ते बघायला तुम्हाला भेटणार फार्म हाऊसला. चला तर इकडे आहे, म्हणजे आपला मित्र येणार आहे फोर व्हीलर घेऊन तिकडं तिकडनं बसून आपण डायरेक्ट डायरेक्ट जाऊ फार्म हाऊसला. तुम्हाला तसा भेटेल तसं तुम्हाला कळवण्यात येईल, आस्ते आस्ते तुम्हाला अपडेट देत राहील. गाईस, माणसं आलेले आहेत, काका आलेले आमचे, दिने आलेले आहेत.
हाय गाईस,
कुठे चाललं मग?
फिरायला फार्म हाऊसला.
फार्म हाऊस. निर्णय ऐकर जल्दी या या या, बसा बसा, लवकर लवकर या. आणि सगळं सामान वगैरे भरून ठेवलेलं आहे. चला बंद करा. लाली काका कोण नाही, ब्लॉग आहे. आणि आपला सतीश. चलो चलो सो गाईज, फायनली आता गाडी वगैरे पॅक झालेली आहे.
चलो चलो.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
टेन्शन नाही एकटाच लावलं, एकटाच तर टेन्शन नाही ना ट्रेन मध्ये.
हो, आणि सगळे गाडीवरची टीम आहे तिकडं. आणि गुऱ्या तू कशा थांबला चिकन घ्यायला? गुऱ्या तिकडे थांबला चिकन घ्यायला. चला जाऊया डायरेक्ट फार्म हाऊसला भेटू. चला बघा, चैत्रांगण फार्म हाऊसचा नजारा बघा इकडचा चार साईडचा एकदम क्लिअर. कसं आहे काका वातावरण? चांगलं आहे ना?
एकदम ओके.
एकदम वातावरण ओके.
काय ती झाडी, काय ते डोंगर, काय तो चैत्रांगण.
आणि इथं आणि काय बडवायझर.
बघ, मी माझी बिअर घेतलेली आहे.
हा चला चला, बडवायझर बडवायझर, चला चला. बसला आणि काका इथं एंट्री करायला बसले सर्वांची. काकाचं आपलं काम आहे, तो काकाचं काम करतोय आणि फार्म हाऊसला आले. चला तर तुम्हाला आतमधनं दाखवतो फार्म हाऊस कसं आहे. गाईस, असं फार्म हाऊसमध्ये असे एंट्री मारल्यावर असे फार्म हाऊस आहे आणि असे तीन रूम आहेत तिकडे आणि हा ऑफिस आहे आणि ते छोटा गार्डन आहे बघा. आणि तिकडनं पण आतमध्ये दोन तीन रूम आहेत तिकडे. आणि तिथं पर्सनल रूम घेतला होता, त्या रूमसाठी आलेलो इकडं. चाललाय महिन्यात. आता दरवाजा तर खोलला. रूम बघा काही, तीन रूम आहे अशी लाईनीशी. आता जाऊया आपल्या आपल्या खास आपण चार माणसासाठी घेतलाय रूम. मग आपल्या चार माणसासाठी काढला ना रूम अलग फार्म हाऊससाठी. बघा वरती पण आहे, तुम्हाला दाखवतात म्हणून कपलसाठी आहे इथं. आता आपण इकडे झोपूया बघ.
याला काही कोण नाही. वरती पण आहे ना बाल्कनी खोलला वरती, इथं वायफाय पण आहे, सगळं आहे.
चालू करताना व्हिडिओ.
तर जाऊया वरती. एसी पण आहे इकडं. आणि आता वरती जाऊया. वरती पण सेम खतरनाक. तुम्हाला व्ह्यू पण दाखवतो, नजारा. लाईट बीट आहे इथं, लाईट. आणि हे बघा इथं माणसं, इथे कपल चढू शकतात.
दोन कपल साठी व्यवस्थित आहे हा. इथे गप्पा.
बघूया. एकदम शांततावाले नजारा आहे ना केतन. तर आता बसलोय रिलॅक्स करायला इकडं. एसी लाव रे, एसी लाव पुराण, एसी लाव. चला आराम करूया. एकदम मोठा आहे, चांगला वाटतं ना.
फार्म हाऊस एक नंबर वाटलाय. आता आम्ही चाललो नाश्ता करायला.
हम्म इन्क्लूड आहे ना नाश्ता वगैरे, नाश्ता जेवण वगैरे सगळा.
सगळा सगळा जेवण, नाश्ता, संध्याकाळचा नाश्ता सगळा इन्क्लूड आहे त्याच्यामध्ये.
हा, आणि स्विमिंग पूल पण बऱ्याचपैकी मोठा आहे. फार्म हाऊसला तरी एवढं नसतं मोठं, पण मोठाच आहे.
मोठा आहे.
चला तुम्हाला आता स्विमिंग पूल अजून पुढं दाखवूया. नाश्ता काय तुम्हाला ते पण दाखवतो. प्लेट मिसल चालू केले, काका आलेला इकडं आणि ते टी व्ही पण चालू आहे सगळ्या कॅन्टीनला. आणि सगळी पोरं आलेले इकडे. या रे पटापट खाऊन घ्या रे पोरांना, या रे. लेलो लेलो, घे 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 आपला ते नाश्तायला, सकाळचा नाश्ता यायला फार्म हाऊसचा आपला मिसल फरसाणा करताना सगळा आहे. आणि इथे बसले सगळे माणसं खायला आहे. गाईज, या नाश्ता करून झालेला. काही स्टॉक काय काय आपला?
आमचे तीस बिअर आहेत, बडवायझर पंधरा, या बीचं पंधरा आहेत, एक बॉक्स,
हा, अजून ब्रिजर आणि रेडबुलचा एक बॉक्स आणि रिओचा एक बॉक्स सर्वांना होऊन जाईल ना? हे बघ, आणि योग्य भाई इथं कामाला लागलाय. रे रिओचा बॉक्स, बडवायझरचे दोन बॉक्स, ब्रिजर आणि आपला रेडबुल फेवरेट, आपली चीज. गाईस आपला फेवरेट आहे, फेवरेट म्हणजे फेवरेट, आपला जीव आहे. तुमचा पण जीव आहे का? कमेंट करा लवकर. आता पहिले सगळे थंडे करून घेऊया फटाफट, नंतर आरामात पिऊ सावकाश. स्टॉक बसला इथं रेडबुल आणि इथं चिकन बसले, इथं बसूया, पिऊन घेऊया पटापट. तर काही फायनल आता तुम्ही बघितले असेल उद्या. आता आपण पाहूया, थोडं एन्जॉय करूया आणि मोबाईल लावूया चार्जिंगला. नंतर बघू अजून सर्वजण एकत्र आलं तेव्हा अजून मजा करू. तुम्हाला मजा बघायला भेटेल ब्लॉगमध्ये. लास्ट परत बघत राहा ब्लॉग. बघा इथं मोठा आहे स्विमिंग पूल प्रायव्हेट. आंघोळ करायला या या या, या रे या या पुरानो. पावसाचं पाणी वाटतं एकदम.
यो बघा, यो बघा, आमचा छोटा डान बघा.
याने घेतलं, दिन्याने घेतला आता उक्का ओढण्यासाठी. फुल पॉवर, फुल मजा. आणि आंब्याचे चिकूचे भाग इथे आणि दिन्या हा हा इसे कहते ना भाषा.
हे घे ना असे.
निशाना तुला दिसला ना. वन मोर. ये ना, ये नी, ये ना निशाना तुला दिसला ना, निशाना तुला दिसला ना. नाच वागले तिकडा. डार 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 डार. ए दिल्या ना. हा फुल आपली आगरी कोली गाणी लावलेले आहेत, फुल एन्जॉय झाले पोरांचं इकडं. हे बघा तेव्हा तिकडं लाली फुल ऑन फायर. क्या बात है. मुंबईच्या किनारी मारुतीने कोली आंदोलन कोलीने चल जाओ बाजारी. क्या बात है, बारिश में मजा डांस करने का. क्या बात है, एन्जॉय. आंब्याच्या वनात नाच रे मोरा नाच,
नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच. ढगांशी वारा झिंजला रे, काळा काळा कापूस पिंजला रे. आता तुझी पाळी वीज देते टाळी, आता तुझी पाळी वीज देते टाळी, फुला पिसारा नाच.
नाच रे मोरा आंब्याच्या वनात नाच रे मोरा नाच, नाच रे मोरा आंब्याच्या वनात नाच रे मोरा नाच.
झर झर धार झरली रे.
फटाकडे लागलेले आमचे कक्कू सर आलेले आहेत. फुल जोरान टॉक अँड फायर फुल जोरात लावलेले कक्कू सर आलेले आहेत आमचे.
फुल जोरात मजा चालू आहे आणि इथं फार्म हाऊसवाले पण फुल खुश आहेत आणि इथं फुल जोरात पार्टी चालू आहे. आणि इथं पाळणं पण झुलतं बघा, कशी पाळणं झुलतात. काका, कसं चाललं? पार्टी बिर्टी जबरदस्त, फुल एन्जॉय. पोरांनी फुल मजा केली ना आपल्या आपल्या पोरांनी डान्स बिन्स खतरनाक केलेलं आहे. चला नाही आपला फार्म हाऊस तर ते जास्त तुम्हालाच माहिती असेल काय विशेष, म्हणजे काय युनिक आहे या फार्म हाऊसमध्ये, नवीन काय काय आहे या फार्म हाऊसमध्ये?
अरे या फार्म हाऊस आपलाच आहे.
आपलाच आहे. कुठल्या इलाकामध्ये आला? मामनोलीमध्येच. मामनोलीशी दोन तीन किलोमीटर पुढे ना. तरी अजून काय काय आहे याच्यामध्ये?
त्याच्यात सगळं आहे, चपाती आहे,
हा हम्म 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 चिकन, ये सब इधर दोपहर का खाना लंच में. ठीक है, भैया ने प्यार से आपको बता दिया सब. आपला रामा सेठ आलेला आहे, इकडचाच रहिवासी आलेला आहे खाण्यासाठी आणि फुल लाईनीला गर्दी लागलेली आहे सगळीकडे लाईनीशी. पहिला आपला निर्दोष पाहुणा आलेला आहे आणि सगळे बसले जेवणासाठी. आता तुम्हाला दाखवतो सर्व काय आहे नंतर. जिम मास्टर, जिमचं जर ट्राय करायचं असेल तर क- सतीश सर आपला घेऊ शकतात ट्रायल. एक नंबर. तुम्ही बॉडी बघा, नॅचरली बॉडी तर जिम मध्ये तर वेगळीच दिसेल. आणि इथं आपला कोकणचा किंग आलेला आहे, केतन.
केतन आणि त्याच्यानंतर ऑन फायर ये म्हात्रे.
व्हेज केतन. रमाकांत सेठ. रिक्षा मा- रिक्षा चालक मालक. हा, आणि केतन आला आखरी बॉय जिमवाला, लद्दाख राईड मारून आलेला माणूस. कॉंग्रॅच्युलेशन करा त्याला, लद्दाख राईड मारून आलेला आहे तो. आणि सगळे जेवायला बसलेले आहेत. आणि आता आपला क्रिकेटचा बादशाह भूषण, क्रिकेटचा किंग, सहा बॉल सिक्स मारणारा आमचा भूषण किंग, क्रिकेटचा चालक मालक बसला जेवायला. बघा कसा आ, एक नंबर. आता घरचे मम्मी बघेल तुला, थांब. असा का तस हे सगळे जेवायला बसले लाईनीशी. कक्कू सर्व बसले तिकडे आणि इथं बसले. आता चालू आहे यांचं जेवण. गुरुबुवा जेवायला बसलेलं इकडं. लाली, आमचे सर लोक इकडे सगळे जेवायला बसलेले आहेत. मस्त आहे का जेवण सर्वांना? चिकन व्हेज सर्व बरोबर आहे ना? सतीशचा बरोबर आहे ना सगळा? सर बरोबर आहे ना? चलो. ए भैया, घे ना. ए भैया, घे ना जेवण. चलो चलो चलो, खाना खा गेलो पटापट. तो काही फायनली आता आपलं जेवण वगैरे झालेलं आहे. आता पोहायला घेतलं बाबू पोरांनी. मजा बघूया काय काय करतात पोरं आपले आता. फुल एन्जॉय काय चालू आहे कधीपासून, सकाळपासून सकाळपासून एन्जॉय करतात. हे बघा फुल, हे बघा. क्या लेके जो
तू जानू वानू जो कहता.
सामी सामी जो कहती हूँ मर्द मेरा तू लगता है सामी मोर सामी तेरे पीछे पीछे चलूं जैसे, तेरे पीछे पीछे चलूं जैसे बंदर के सीने पे चढ़ूं सामी। आए सामी आजा सामी बलम सामी परम सामी सनम सामी, अरे सामी आजा सामी बलम सामी परम सामी सनम सामी।
बघा किती जोरात पावसामध्ये भिजतात पोरं आपली. फुल जोरात पाऊस बघा, फुल मजा पोरांची. इथंच पोरांची मजा असते आपली आणि तिकडे रिसॉर्ट मध्ये मजा करतात. काही संध्याकाळचे पाच वाजले आणि आपल्या पोरांसाठी पाहून पाहून दमले म्हणून चाल आहे. हापूस आंबा, हापूस आंबा ओरिजिनल, झाडावरचा आंबा, हापूस आंबा, हापूस आंबा ओरिजिनल. काय घेतात? काढला काढला का? जवळ बघ कसला आहे, खतरनाक आहे. घे थोडा, काढतो यो काढ. हे बघ हापूस आंबा, हापूस कसा आहे हापूस आंबा?
एक नंबर.
ए केतन कसं आहे? आई बोले बघा झाडावर काढल्यावर रास आहे अजून. या या खावाला या. चुमरी पडली हापूस आंब्यावरती, चुमरी. सो गाईस फायनल तर संध्याकाळचे सात साडेपाच वाजले आणि इथंच बंद केलं ना. वरडून वरडून गाईस आपला आवाज बंद केला, बंद झाला. ही फार्म हाऊस कसं आहे ते नक्की सांगा आणि तुम्हाला आवडलं असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करा आपल्या इंस्टाग्रामवरती, तुम्हाला सर्व डिटेल पाठवेल. आणि नक्की या इकडं, चांगलाच आहे. आणि चला इथंच व्हिडिओला एंड करूया. I hope guys video आवडले असेल. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर बाय.